नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाला याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती आणि फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल. आवक आलेली दोन दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले आठशे रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली चौतीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे अठ्ठावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची, किमान दर भेटले दीडशे दीड एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले चौदाशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली एकोणीस हजार आठशे एक क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले तेवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली दीडशे क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे रुपये. पुढची बाजार समिती जुन्नर नारायणगाव जात आहे चिंचवड, आवक आलेली अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सातारा, आवक आलेली एकशे सव्वीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा, आवक आलेली पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सतराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली सतरा हजार तीनशे सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली दोनशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले अठराशे रुपये, कमाल दर भेटले तीन हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बावीसशे रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली एक हजार सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे रुपये, कमाल दर भेटले बाराशे रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली तीनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली पाच हजार दोनशे शहाण्णव क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल, आवक आलेली चार क्विंटलची, किमान दर भेटले सोळाशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सोळाशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.